जे चुका करतात ते माफी मागतात अशा पद्धतीची टीका काल राहुल गांधींनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना केली आहे.
जे संवेदनशील असतात ते माफी मागतात आणि जे नसतात ते केवळ मुजोरी करतात. त्यामुळे कशा प्रकारची मुजोरी ते करतात हे आपण त्या ठिकाणी बघितलेलंच आहे राहुल गांधींच्या सभेमध्ये. म्हणून मला असं वाटतं या ठिकाणी मोदीजींचा संवेदनशीलता आहे की त्यांनी या बाबतीत माफी मागितली, पण मुजोरांच्या ते कधीच लक्षात येऊ शकत नाही.
आपण मुंबई
सर, हिंदी में बताइए, हिंदी में।
देखिए, जो लोग मुजोर होते हैं वो लोग संवेदनशीलता से मांगी हुई माफी को नहीं समझ सकते, दुराभिमानी लोग हैं, इसलिए इस प्रकार से टीका टिप्पणी वो करते हैं.
सर.